बॉलिवूड सुपरस्टार रेखा यांचा आलिशान बंगला, त्याचं नाव आहे बसेरा. रेखाचा बंगला समुद्रकिनारी, सर्वत्र हिरवळ, 100 कोटीचा आशियाना. रेखा यांच्या बंगल्याच्या फोटोवरून हटणार नाही नजर. 100 कोटीच्या घरात राहतात एकट्याच. बंगल्यासमोर समुद्रकिनारा, सर्वत्र हिरवळ. रेखा यांच्याकडे आज पैसा, प्रसिद्धी, संपत्ती सर्व काही आहे. पण त्यांच्या खाजगी आयुष्यात अनेक अडचणी आल्या होत्या. बॉलिवूडच्या एव्हरग्रीन अभिनेत्री रेखा यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही. गेल्या अनेक वर्षापासून रेखा इंडस्ट्रीचा भाग असून आज त्या रॉयल आयुष्य जगत आहेत. रेखा मुंबईतील सर्वात पॉश भागात राहत असून त्यांच्या बंगल्याचं नाव बसेरा असं आहे. लांबून लोक रेखाचा बंगला पाहण्यासाठी येत असतात. 100 कोटी रुपयांचा रेखांचा बंगला मुंबईची ओळख आहे असं म्हणायला हरकत नाही. समुद्रकिनारी असलेल्या या बंगल्यासमोर सर्वत्र हिरवळ आहे. शिवाय रेखा यांनी अनेक महागड्या वस्तूंनी स्वतःचं घर सजवलेलं आहे. रेखा यांच्या घराच्या एंट्रीवर मोठ्या छत्रीसारखी डिझाईन दिसते. ती डिझाईन रेखा यांच्या Umrao Jaan सिनेमाची आठवण करून देते. रेखाच्या घराच्या काही भिंती पांढऱ्या आहेत. प्रकाश येण्यासाठी किंवा हवा खेळती राहण्यासाठी भव्य खिडक्या आहेत. घराच्या बाहेरील दृश्य देखील फार आकर्षक आहे. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त रेखाच्या घराची चर्चा रंगली आहे. रेखा यांचा बंगला अभिनेता शाहरुख खान याच्या बंगल्यापुढे आहे. रेखा यांचे काही मित्र फक्त त्यांच्या बंगल्यात प्रवेश करू शकतात. रेखा यांच्या स्टाफशिवाय बंगल्यात कोणालाच जाण्याची परवानगी नाही. रेखा यांच्याबद्दल सांगायचं झालं तर फार कमी वयात त्यांनी अभिनय विश्वात पदार्पण केलेलं आहे. रेखाच्या आईचं नाव पुष्पवल्ली तर वडिलांचं नाव जेमिनी गणेशन असं होतं. आई-वडील दोघेही झगमगत्या विश्वातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय कलाकार होते. पण रेखा यांना वडिलांचं प्रेम कधीच नाही मिळालं. रेखा यांचा सांभाळ त्यांच्या आईनेच केलेला आहे. रेखा यांना नववीत असताना शिक्षण सोडून अभिनयाकडे वळावं लागलं. कारण होतं आईवर असलेलं कर्ज. आईवर असलेलं कर्ज आणि घर चालवण्यासाठी रेखा यांनी शिक्षण सोडून अभिनय करण्यास सुरुवात केली. रिपोर्टनुसार रेखा यांना अभिनयात रस अजिबात नव्हता. त्यांना सुखी संसार करायचा होता. बॉलिवूडमध्ये पदार्पण केल्यानंतर रेखा यांचा प्रवास सोपा नव्हता. रेखा यांनी बी ग्रेड सिनेमांमध्ये देखील काम केलेलं आहे. सिनेमामध्ये काम करत असताना त्यांच्या खाजगी आयुष्याच्या चर्चा रंगल्या. अनेक सेलिब्रिटींसोबत रेखाच्या नावाची चर्चा रंगली. 10 ऑक्टोबर 1954 रोजी मद्रास, चेन्नई येथे रेखाचा जन्म झालेला आहे. 1966मध्ये रेंगुला रत्नम या तेलुगू सिनेमात बालकलाकाराच्या रूपात झळकली होती. रेखाने आपल्या करिअरमध्ये 180पेक्षा अधिक सिनेमांमध्ये अभिनय केला आहे. सिनेमा आणि entertenment वर्ल्डमधील तिच्याशी निगडीत अनेक गोष्टी चाहत्यांना ठाऊक आहेत. रेखा ही तमिळ स्टार जेमिनी गणेशन यांची कन्या. रेखाशिवाय जेमिनी यांना एकूण 7 मुले मुली, 6 मुली आणि 1 मुलगा आहे, ज्यांची नावे विजया, चामुंडेश्वरी, सतीश कुमार, राधा, रेवती स्वामीनाथन, कमला सेल्वराज, नारायणी गणेश आणि जया श्रीधर असे आहेत. रेखाच्या मातोश्री पुष्पवल्ली या प्रसिद्ध तेलुगू अभिनेत्री होत्या.
त्यांनी जेमिनी गणेशन यांच्यासोबत अनेक सिनेमांमध्ये काम केलं होतं. याच काळात दोघांचं अफेअर सुरू झालं. रेखा ही त्यांची अनौरस संतती आहे. रेखाच्या जन्माच्या वेळी जेमिनी आणि पुष्पवल्ली यांचं लग्न झालं नव्हतं. कित्येक वर्ष जेमिनी यांनी रेखाला आपली मुलगी असल्याचं मान्य केलं नव्हतं. काही वर्षांनी जेमिनी आणि पुष्पवल्ली यांनी लग्न केलं. लग्नानंतर त्यांच्या दुसऱ्या मुलीचा राधाचा जन्म झाला. अर्थात रेखाला एक सख्खी बहीण आहे. जेमिनी गणेशन यांच्या आयुष्यात 4 स्त्रिया आल्या होत्या. रेखा आपल्या पहिल्या चित्रपटाचा तो अनुभव कधीही विसरू शकत नाहीत. 22 जानेवारी 1980चा तो दिवस होता. ऋषी कपूर आणि नीतू सिंग यांच्या लग्नाचा तो दिवस. चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार तिथे उपस्थित होते. अमिताभ बच्चन पत्नी जया आणि आईवडिलांसोबत समारंभात पोहोचले आणि एका कोपऱ्यात मनमोहन देसाईशी गप्पा मारत होते. जया आपल्या सासूबाई तेजी यांच्याबरोबर बसल्या होत्या. तितक्यात रेखाने अचानक एंट्री घेतली. तिने अतिशय सुंदर पांढरी साडी नेसली होती आणि लाल टिकली लावली होती. तिच्या भांगातलं कुंकू अनेकांच्या नजरेत भरलं. तिला पाहताच सगळे छायाचित्रकार नीतू आणि ऋषी कपूर यांना सोडून रेखाकडे वळले. लोकांच्या मनात लाखो प्रश्न निर्माण करून रेखा थोड्या वेळात पार्टीतून निघून गेली. नंतर एका मासिकाला मुलाखत देताना रेखाने सांगितलं की त्या दिवशी शूटिंग आटपून मी थेट पार्टीला आल्यामुळे कुंकू आणि मंगळसूत्र घातलेलं होतं. ही होती खरीखुरी रेखा, जिला कायम चर्चेत राहायला आवडायचं आणि लोकांची तर तिला कधी कणभरही पर्वा नव्हती. भानुरेखाची झाली रेखा. रेखा यांचं चरित्र रेखा the untold story लिहिणारे यासेर उस्मान सांगतात की रेखाच्या कारकिर्दीची सुरुवात वयाच्या 14व्या वर्षी झाली. एकदा नैबिरेलमध्ये निर्माता कुलजीत पाल वाणीश्री या तमिळ अभिनेत्रीबरोबर करार करायला जेमिनी स्टुडिओमध्ये आले होते. तेव्हा त्यांनी मेकअप रूममध्ये एका गोलमटोल सावळ्या मुलीला जेवताना बघितलं. तिची प्लेट पूर्ण भरलेली होती. कोणीतरी सांगितलं की ती अभिनेत्री पुष्पवल्लीची मुलगी आहे. कुलजीत यांना तिच्यात काहीतरी खास जाणवलं आणि ते संध्याकाळी पुष्पवल्लीच्या घरी पोहोचले. त्यांनी रेखाला विचारलं, तुला हिंदी बोलता येतं का? रेखाने तडक उत्तर दिलं, नाही. तेव्हा त्यांची आई म्हणाली, माझ्या मुलीची स्मरणशक्ती खूप चांगली आहे. तुम्ही तिला एका कागदावर काहीतरी लिहून द्या, ती पाठ करून तुम्हाला लगेच वाचून दाखवेल. कुलजीतने हिंदीत एक डायलॉग लिहिला. रेखाने मग तो रोमन लिपीत लिहिला आणि कुलजीत यांचा चहा संपता संपता रेखा म्हणाली, सतीश, अब वो दिन आ गया है जब तुम्हारे और मेरे बीच में फूलों का भीड़ नहीं होना चाहिए. कुलजीत यांनी तेव्हाच रेखाला आपल्या फिल्मसाठी साईन केलं आणि अशा प्रकारे भानुरेखा नावानं ओळखल्या जाणाऱ्या रेखाचा चंदेरी दुनियेतला प्रवास अंजाना सफर चित्रपटाने सुरू झाला. दिग्दर्शक राजा नवाथे यांनी रेखावर 5 मिनिटांचं चुंबन दृश्य चित्रित केलं होतं आणि पहिल्या चित्रपटात ती एक प्रकारच्या लैंगिक शोषणाला बळी पडली. यासेर सांगतात, पहिल्याच शेड्यूलमध्ये कुलजीत, राजा आणि चित्रपटाचा हिरो विश्वजीत यांनी योजना आखली की चित्रपटात एक चुंबन दृश्य असेल. जसं राजाने ॲक्शन म्हटलं, विश्वजीतने रेखाला मिठीत घेतलं, तिच्यावर चुंबनाचा वर्षाव केला. कॅमेरा सुरूच राहिला. दिग्दर्शक तर थांबला नाहीच, पण विश्वजीतसुद्धा नाही थांबला. या दरम्यान युनिटचे लोक मजा बघत होते, शिट्ट्या मारत होते. रेखा ही घटना कधीही विसरू शकली नाही.
नंतर लाईफ या मासिकाद्वारे जेव्हा चुंबन या विषयावर एक स्टोरी केली तेव्हा त्यांनी विश्वजित आणि रेखावर चित्रित झालेलं चुंबन दृश्य प्रकाशित केलं. हा चित्रपट 10 वर्षांनी प्रदर्शित झाला आणि चांगलाच आपटला. सावन भादो हा रेखाचा पहिला हिट चित्रपट ठरला. हळूहळू तिला बॉलिवूडमध्ये प्रसिद्धी मिळत गेली. एक वेळ अशी होती की रेखाकडे एका वेळेला 25 चित्रपट असायचे. त्याच दरम्यान विनोद मेहराशी तिची ओळख झाली. तो रेखाला आवडू लागला. त्यांनी लग्नसुद्धा केलं. पण विनोद मेहराच्या आईने रेखाला स्वीकारण्यास नकार दिला होता. यासेर उस्मान सांगतात, मी आत्तापर्यंतच्या रेखाच्या जवळच्या जितक्या व्यक्तींना भेटलो त्यांनी मला सांगितलं की विनोद मेहराचं रेखावर जीवापाड प्रेम होतं. रेखा त्यांना विन म्हणून हाक मारायची. पण विनोद रेखाशी लग्नासाठी आईचं मन वळवू शकला नाही. जेव्हा कोलकाता येथे लग्न करून एअरपोर्टवरून आपल्या घरी घेऊन गेलं तेव्हा रेखा या विनोद मेहराच्या आई कमला यांच्या पाया पडण्याचा प्रयत्न करत होत्या. तेव्हा त्यांनी रेखाला चक्क धक्का देऊन बाहेर काढलं. कमला यांनी रेखाला आपल्या घरात घुसू दिलं नाही. एक काळ असा होता की त्या रेखावर इतक्या नाराज होत्या की अगदी तिला चपलेने मारण्याची त्यांची तयारी होती. विनोदने रेखाला काही दिवस आपल्याच घरी राहण्यास सांगितलं. तेव्हापर्यंत आपल्या आईचं मन वळवण्याचा प्रयत्न करतो असं विनोदने सांगितलं. पण हा प्रयत्न कधीच सफल झाला नाही. कालांतराने हे नातं देखील संपुष्टात आलं. अमिताभ आयुष्यात आल्यानंतर मात्र रेखाचं आयुष्य पालटलं. तिचा बिनधास्तपणा, उन्मत्त व्यवहार, मंत्रमुग्ध करणारी अदा याचं रूपांतर एका गंभीर व्यक्तिमत्वात झालं. यासेर सांगतात, do anjane हा त्या दोघांचा पहिला चित्रपट होता. तेव्हा अमिताभचा दिवार आला होता, शोलेसुद्धा आला होता. चित्रपट जगतातला उगवता तारा म्हणून अमिताभची ओळख निर्माण होत होती. रेखा अमिताभला पाहताच फिदा झाली. अमिताभ बच्चन यांच्यासमोर उभं राहणं तिच्यासाठी तितकं सोपं नव्हतं. ते सेटवर वेळेवर यायचे तर रेखा सेटवर उशिरा येण्यासाठी प्रसिद्ध होती. यासेर सांगतात, अमिताभ बच्चन यांचा प्रभाव म्हणा किंवा काय पण रेखा दो अंजानेच्या शूटिंगच्या वेळी सकाळी 6 वाजता सेटवर हजर असायची. दो अंजानेच्या युनिटचे लोक सांगतात, रेखामधला बदल त्यांना स्पष्टपणे जाणवत होता. एक लठ्ठ, कंबर मटकवणारी, अंगप्रदर्शनाची पर्वा न करणारी रेखा आता एक गंभीर आणि परिपक्व अभिनेत्री झाली होती. नावाजलेले चित्रपट निर्माते तिला साईन करत होते. अचानक रेखाच्या अभिनयाची रेंज वाढली होती. ghar, खूबसूरत, इजाजत यासारख्या चित्रपटात आपल्या अभिनयाची झलक तिने दाखवली. प्रसिद्ध दिग्दर्शक गुलजार सांगतात, ती प्रत्येक भूमिकेला वस्त्राप्रमाणे चढवत होती. एकीकडे ghar आणि एकीकडे खूबसूरत बघा, दोन्ही चित्रपट वेगवेगळे होते. खूबसूरत बघून असं वाटतं की ती एखाद्या मुलीचा अभिनय करत आहे. खूबसूरतसाठी तिला राष्ट्रीय पुरस्कारापाठोपाठ 1981 साली सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. ghar चित्रपटाच्या वेळी गुलजार यांनी रेखाला आणि 4 स्टंटमॅनला सांगितलं होतं की बलात्काराचं दृश्य वास्तविक दाखवायला तितका उत्स्फूर्तपणा दाखवता येईल तितका दाखवा. आणि रेखाने ज्या पद्धतीने ते दृश्य चित्रित केलं त्यानंतर गुलजारांना ते डब करण्याची गरजच नाही पडली. 80च्या दशकात सुरुवातीला रेखा आपल्या कारकिर्दीच्या उत्तुंग शिखरावर होती. त्याच दरम्यान yash chopra यांनी अमिताभ बच्चन, रेखा आणि jaya bachhan यांना घेऊन silsila नावाचा एक कास्ट तयार केला.
यासिर उस्मान सांगतात, तेव्हा यश चोप्रांचा काला पत्थर फ्लॉप झाला होता आणि अमिताभचेही 2-3 चित्रपट चालले नव्हते. yash chopra एक असा चित्रपट बनवू पाहत होते जो प्रेक्षकांना भावेल. अमिताभ कालियासाठी श्रीनगरमध्ये शूटिंग करत होते. यश तिथे पोहोचले. त्यांनी silsila चित्रपटाचा प्रस्ताव त्यासमोर मांडला. रेखा आणि अमिताभ या चित्रपटासाठी तयार झाले, पण जयाला चित्रपटासाठी तयार करणं कठीण होतं. ती जबाबदारी खुद्द यश चोप्रांनी घेतली. सुरुवातीला जया राजी झाल्या नाहीत, पण चित्रपटाचा शेवट ऐकल्यावर मात्र त्या तयार झाल्या. चित्रपटाच्या शेवटी प्रेयसीला सोडून अमिताभचं पात्र नेहमीसाठी जयाकडे येतं असं दाखवलं होतं. चित्रपट सुरू व्हायच्या आधी यशने रेखा आणि जयाकडून वचन घेतलं की शूटिंग दरम्यान दोघी कोणतीही अवघड परिस्थिती येऊ देणार नाहीत. दोघींनीही ते वचन पूर्णपणे निभावलं, असं उस्मान सांगतात. एक वेळ अशी आली जेव्हा अमिताभ रेखाला भेटायला कचरू लागले. एकेकाळी अमिताभचे निकटवर्तीय असलेले अमरसिंह सांगत होते, एकदा शबाना आझमीने मला अमिताभ आणि जयाला आपल्या वाढदिवशी बोलवलं. आम्ही तिघं एकाच कारमध्ये बसून त्यांच्या घरी गेलो. अमिताभ यांनी ड्रायव्हरला सांगितलं की आम्हाला बराच वेळ लागेल, तर तू जेवून इथे परत ये. जसं आम्ही खोलीत शिरलो, आम्ही बघितलं की रेखा कोणाशी तरी बाहेर बोलत उभी होती. अमिताभ तिला बघून लगेच मागे फिरले. तेव्हापर्यंत ड्रायव्हरसुद्धा जेवायला गेला होता. त्यामुळे अमिताभ चक्क टॅक्सीने परत गेले. आम्ही तिघंही घरी आलो. त्या दोघांमध्ये काहीतरी होतं, नाहीतर शबानाला शुभेच्छा न देता अमिताभ परतला नसता, असं सिंह यांनी सांगितलं. Umrao Jaan चित्रपटामुळे रेखाने सर्वाधिक नाव कमावलं. प्रश्न असा आहे की मुझफ्फर अलींनी काय बघून रेखाला या भूमिकेसाठी निवडलं? अली सांगतात, मी त्या भूमिकेसाठी स्मिता पाटीलची निवड करू शकत होतो. पण काहीतरी हिरावून घेतल्याची भावना मी रेखाच्या डोळ्यात स्पष्टपणे बघू शकत होतो. उमराव जानची पण तीच कथा होती. रेखाने या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली. तिनं माझ्या अपेक्षेपेक्षा फार उच्च कोटीचा आणि स्क्रिप्टच्या वरचढ अभिनय केला. दिल्लीचे उद्योगपती अगरवाल यांच्याशी रेखाची 1990 साली भेट झाली. दोघांनी अचानक लग्न करण्याचा निर्णय घेतला. यासिर उस्मान सांगतात, मुकेश अगरवाल फार शिकलेले नव्हते. त्यांची हॉटलाईन नावाची कंपनी होती आणि ते दिल्लीत राहायचे. चित्रपट अभिनेत्यांना आपल्या घरी पार्टी देण्याचा त्यांचा शौक होता. त्यांनी एक घोडा विकत घेतला होता. जेव्हा कोणी पाहुणा त्यांच्या फार्महाऊसवर जायचा तेव्हा त्या घोड्यावर बसून गेटवर घ्यायला मुकेश स्वतः जायचे. या उच्चभ्रू वर्गातलं एक प्रसिद्ध नाव भीमा रामानी म्हणजे त्यांनी मुकेश यांची भेट रेखाशी घालून दिली. त्यांना भेटून एक महिनासुद्धा झाला नव्हता की तेव्हाच मुकेशने रेखाला लग्नाची मागणी घातली. रेखा राजी झाली आणि त्यांनी जुहूला मुक्तेश्वर देवालयात लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नानंतर हे हनीमूनसाठी लंडनला गेले, पण एका आठवड्यातच त्यांना आपण एकमेकांना अनुरूप नसल्याचं लक्षात आलं, असं उस्मान यांनी सांगितलं. मुकेश निराशाग्रस्त होते. ते रोज त्याच्यासाठी औषध घ्यायचे. एक दिवस त्यांनी कबूल केलं की त्यांच्या आयुष्यात एक AB आहे. रेखाच्या ABबद्दल सगळ्यांना कल्पना होती.
पण मुकेशच्या आयुष्यातील एबी म्हणजे त्यांची मनोविकार तज्ज्ञ होती. त्यानंतर रेखा आणि मुकेशमधलं अंतर वाढत गेलं. 6 महिन्यांमध्येच रेखाने घटस्फोटाचा निर्णय घेतला. या घटनेने मुकेश यांना जबरदस्त धक्का बसला आणि त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. आज रेखाने स्वतःला सुचित्रा सेनच्या रूपात ढकललेलं आहे. त्या एकाकी जीवन जगत आहेत. रेखाने आयुष्याचा सामना चिकाटीने केला खरा, पण अनेकदा आयुष्यात पडझड होऊन सुद्धा कुणाच्या मदतीशिवाय खंबीरपणे उभ्या राहिल्या. त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना कायमच वाळीत टाकलं, पण इतिहास असं करणार नाही अशी अपेक्षा आहे. रेखाला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.